तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज शांतीलाल देवकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सतरा जानेवारी रोजी पन्नास हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले असून तामलवाडी परिसरात खळबळ उडाली आहे. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज शांतीलाल देवकर हे कार्यरत आहेत. तामलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी यांच्या अधिपत्याखाली पोलीस अंमलदार यांच्याकडे आहे. सदरील तपास अधिकारी यांना सांगून नमूद तक्रारदार यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक न करण्यासाठी आणि गुन्ह्यातून नाव कमी करण्यासाठी यातील आलोसे यांनी एक लाखांची मागणी केली होती. यावेळी सतरा जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने सापळा रचून पहिला हप्ता पन्नास हजार रुपये स्वीकारत असताना त्यांना रंगेहात पकडले असून पोलीस ठाणे तामलवाडी येथे गुन्हा दाखल करण्यात आल्याने तामलवाडी परिसरात एकच खळबळ उडाली असून लाच घेणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरील कार्यवाही ही सापळा अधिकारी नानासाहेब कदम, सापळा पर्यवेक्षण अधिकारी सिद्धाराम मेत्रे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद जाधव, संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार सिद्धेश्वर तावसकर, आशिष पाटील, विशाल डोके, शशिकांत हजारे यांच्या सापळा पथकाने कारवाई केली असून कोणीही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा यांच्या वतीने खाजगी इसमाने कोणी कोणतेही शासकीय काम करून घेण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन एसीबीच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे.